ग्वाल्हेर मध्य प्रदेश येथे राहणाऱ्या ॲडव्होकेट अनिल मिश्रा यांच्या विरोधात संतापाची लाट उसळली आहे. मिळालेल्या माहितीनुसार ॲडव्होकेट अनिल मिश्रा यांनी न्यायालयात दिलेल्या मुलाखतीदरम्यान भारताचे संविधान निर्माता आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अभद्र आणि आक्षेपार्ह टिप्पणी केली आहे. या वक्तव्यामुळे देशभरातील एस सी आणि एस टी समाजामध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. याच पार्श्वभूमीवर सोलापूरमधील विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय संस्था यांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना लेखी तक्रार देण्यात आली आहे. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष परशुराम किंदगेरी यांनी आपल्या निवेदनात म्हटले आहे की या वक्तव्यामुळे समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. त्यामुळे ॲडव्होकेट अनिल मिश्रा यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी कायद्यानुसार कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी. तसेच कारवाई न झाल्यास संस्थेला रस्त्यावर उतरून आंदोलन करावे लागेल असा इशाराही देण्यात आला आहे. सोलापूरमध्ये या घटनेबाबत तीव्र चर्चा सुरू असून समाजातील सर्व स्तरातून ॲडव्होकेट अनिल मिश्रा यांच्या निषेधाचे सूर उमटत आहेत. या प्रकरणात पुढे काय घडते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांना कोटी कोटी वंदन करतो. मध्य प्रदेश या मध्य प्रदेशमध्ये एक वकिलाने एक वकिलाने मनुवादी अवलाद अनिल मिश्रा या हरामखोराने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपमानित भाषेत विटंबना केली, म्हणून आम्ही जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्याच्यावर कडक कारवाई व्हायला पाहिजे म्हणून प्र सरकारला एक विनंती आहे की S T S C S T act S C S T act अंतर्गत त्याच्यावर गुन्हे दाखल व्हावे, तसेच ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल व्हावा. एवढंच बोलतो मी. धन्यवाद.
सर्वप्रथम परम परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करते. मध्य प्रदेशमध्ये ग्वालियर येथे एका अनिल मिश्रा नालायकाने आंबेडकरांवरती अपमान करून त्यांना तुच्छ बोलले, त्यामुळे आम्ही इथं जिल्हा कलेक्टरच्या ऑफिसमध्ये निवेदन दिलेलं आहे. त्याच्यावर कडक कारवाई कारवाई करायला पाहिजे. त्यांनी जर कायद्याचं भाषा समजत नसेल तर आम्ही शिवरायांचा तलवार घेऊन उतरू. आणि माझं जनतेला एक आव्हान आहे की त्यांनी गप्प बसू नये. आज आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बोललेलं आहे तर तर उद्या छत्रपती शिवाजी महाराज पण ते लोक बोलतील, म्हणून जनता जागृत व्हायला पाहिजे, आवाज करायला पाहिजे. एवढं बोल मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय संविधान, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल ग्वालियरमध्ये हरामखोर ॲडव्होकेट मिश्रा यांनी जे बाबासाहेबांबद्दल अपशब्द वापरलेत, चुकीचं संभाषण केलेलं आहे, त्यामुळं सर्व मागासवर्गीय बांधवांचे मन दुखवलेले आहेत आणि जातीवादी शब्द बोललेले आहेत.
जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही सर्व संघटनांनी मिळून निवेदन दिलेले आहेत. त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी व गुन्हा दाखल करण्यात यावा. जर का जिल्हाधिकारी साहेबांनी कारवाई नाही केली तर आम्ही सर्व धर्म समभावाचे नागरिकांनी रस्त्यावर उतरून जे आहे ना आंदोलन करणार आहेत. यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी. जय भीम.